तरी दृश्य आपण पाहतोय, राष्ट्रवादीच्या कार्यालयात छगन भुजबळ हे दाखल झालेत. यावेळी भाजपच्या नेत्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्याकडून आता छगन भुजबळ यांचं अभिनंदन देखील केलं जात आहे. कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीचे सर्वच नेते या ठिकाणी दाखल होत आहेत आणि त्यांच्याकडून छगन भुजबळांचं अभिनंदन केलं जात आहे. या ठिकाणी कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळांनी आज राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर जे छगन भुजबळांचे कार्यकर्ते हे विधानसभा निवडणुकीनंतर नाराज झाले होते, कारण छगन भुजबळांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं आणि त्यानंतर आज जेव्हा छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्यानंतर राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर छगन भुजबळांचे कार्यकर्ते असतील, समता परिषदेचे कार्यकर्ते असतील, त्यांच्यामध्ये हे आनंदाचं उत्साहाचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये आज भुजबळ कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, त्यांच्याकडून जल्लोष साजरा करण्यात येतोय. यातच आता राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये देखील मोठ्या संख्येनं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, छगन भुजबळांचे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येनं दाखल झाले. तर मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळ हे पक्ष कार्यालयात दाखल झालेत. आता छगन भुजबळांना कुठलं पद मिळतं हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.